सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. आज अयोध्या नगरीमध्ये नव्याने बांधलेल्या भव्य श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यासाठी तमाम श्रीराम भक्त सज्ज झाले असून आज रविवारी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी कोपरगाव शहरातील बाजारपेठेत जाऊन श्रीराम मूर्ती, दिवे, पणत्या, आकाशकंदील, रांगोळी, भव्य पताका, झेंडे अशा विविध वस्तूंची खरेदी केली. यावेळी त्यांनी व्यापारी व छोट्या मोठ्या व्यावसायिकांची आस्तेवाईकपणे विचारपूस करून त्यांना व सर्व नागरिकांना श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्यात. देशासाठी ऐतिहासिक व गौरवास्पद असलेला हा अभूतपूर्व सोहळा सर्व जाती धर्मातील नागरिकांनी दिवाळी सणाप्रमाणे जल्लोषात व उत्साहात साजरा करावा असे आवाहन कोल्हे यांनी केलं आहे. मतदारसंघातील जनतेने दिलेल्या जनसेवेच्या संधीतून विकासाच्या बाबतीत मतदारसंघाचा कायापालट करताना मागील 4 वर्षात सर्व समाजाला समान न्याय देऊन समाजभिमुख विकास करताना एकही समाज मागे ठेवला नाही असे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं आहे. कोपरगाव येथे आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून मंजूर 10 लक्ष रुपये निधीतून करण्यात आलेल्या सासवड माळी सभा बोर्डगडच्या नूतनीकरण कामाचे लोकार्पण आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रसंगी ते बोलत होते. अयोध्येत प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होत असल्याने संपूर्ण भारतात आनंदाचे वातावरण आहे. यातच राहता तालुक्यातील लोणी येथे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीचे अभिषेक करण्यात आला. यावेळी पारंपरिक सनई, संबळ व ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ताकिया ट्रस्टने 19 वर्षांच्या भाडेकराने दिलेल्या जागेचा 25 कोटी रुपयांच्या मोबदल्यात हक्क सोडवण्याचा ठराव हिंदू सेवा मंडळाच्या सभासदांनी वार्षिक सर्वसाधारण सभेत बहुमताने मंजूर दिली. या ठरावाला मंडळाने आजीव सभासद दीपक चव्हाण, संजय घुले, वसंत लोढा, अनिल गट्टानी यांनी तीव्र विरोध दर्शवित हा ठराव संस्थेच्या हिताचा नसून आर्थिक लोक व वैयक्तिक स्वार्थापोटी आणलेला असल्याचा आरोप त्यांनी सभेत केला आहे. राम मंदिरासाठी राम भक्तांचा अनेक वर्षांचा संघर्ष आहे. मंदिर पाडणाऱ्या बाबरलाही आता मोदींनी उत्तर दिलं आहे. काही राजकीय पक्षांनी प्रभू श्रीरामांना राजकारणात ओढले आहे. जनताने आणि त्यांनी त्यांची जागा दाखवणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अकोले शहरातील गर्दीच्या ठिकाणी वसंत मार्केट या व्यापारी संकुलातील आवारी यांच्या किराणा दुकानाखाली तळमजल्याच्या गॅलरीत अंधारात असलेल्या अडगळीच्या ठिकाणी दडून बसलेल्या बिबट्यास वन विभाग व पोलीस प्रशासनाला नाशिक येथून रेस्क्यू टीमच्या मदतीने भूल देऊन जेरबंद करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व घटकांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा लाभ संबंधितांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम भाजपच्या कार्यकर्त्यांनी करावायचं आहे. तसेच पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पदाधिकारी यांनी काम करावे. नगर शहरात भाजपचे काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. या जोरावर पक्षाचे अनेक लोक जोडले जात आहे. पक्षात चांगले काम करणाऱ्यांना योग्य संधी मिळत असते, असे प्रतिपादन आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं आहे. अभि नाही तो कभी नाही अशी परिस्थिती सध्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्माण झाली असून कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आपण माघार घेणार नाही, असा इशारा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी दिला आहे. पारनेर तालुक्यातील बुगेवाडी येथे गावात 1969 पूर्वी पाणी टंचाई निर्माण झाली होती. गावच्या पाण्याची समस्या मिटावी, पिण्याचे पाणी मिळावे या आशेने ग्रामस्थांनी आड खोदण्याचे ठरवले. या आड खोदण्याचे काम चालू असताना त्या ठिकाणी रामायण काळातील श्रीरामाने हरिण म्हणजेच मारीन राक्षस मारल्याचा प्रसंग दर्शविणारी वाळूची मूर्ती सापडली. ग्रामस्थांनी त्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करून येथे राम मंदिराची उभारणी केली आहे. पाटबंधारे विभागात नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून दोघांकडून 15,91,743 रुपयांची फसवणूक करणाऱ्या विरुद्ध संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला अटक देखील करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 sahyadri.